मारामारी करायची नाही, सेकंड करा, दोस्ती करा आणि कुस्ती सोडून दिलेली आहे इकडं. विजय सुरडे, अक्षय चव्हाण, चला पैलवान नारायणराव दळवी आणि दळवी परिवाराकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. इनाम रुपये पंचवीस हजार रुपये. चला दळवी परिवार, चला कुस्ती लावण्यासाठी या. पैलवान नारायणराव दळवी वस्ता आणि दळवी परिवाराकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. ही पण कुस्ती तेवढ्याच तोला मोलाची आहे. विजय सुरडे जरा हात वर काढ. अनेक वेळा महाराष्ट्र केसरीला, महाराष्ट्र पोलीस गेमला पदक विजेता आहे. स्वतः पोलीस डिपार्टमेंटला पोलीस आहे तो पैलवान, जरा टाळ्या करा. हर्षवर्धन सदगीरचा पार्टनर आहे आणि त्याचे वडील रामदास सुरेशी किलो माती विभागातला आणि पैलवान नारायणराव दळवी वस्ताद यांच्याकडून आणि दळवी परिवाराकडून पंचवीस हजार रुपये इनामावरती ती कुस्ती लागलेली आहे.
ही अतिशय उत्तम कुस्ती, चांगली कुस्ती आहे. आंबेगावात कुस्त्या सर्व खट्ट लावलेत, सहजासहजी पैसे मिळणार नाहीत.
हॅलो हॅलो चेक.
आणि मी आवर्जून सांगतो, फुरसुंगीला घासून चाललंय आंबेगावाले, त्याबद्दल टाळ्या वाजवायच्या आहेत.
ग्रामस्थांना ग्रामस्थांना विनंती आहे की चालू कैसीला या ठिकाणी पैसे उकरायचे आहेत. चला.
आंबेगावचा अखंड सर्वांचे फोन यायला लागले, आंबेगावच्या मैदानात आमची कुस्ती जोडा.
दीपक पवार आलेला आहे. वैभव मधने पहिला पुकार, वैभव मधने दुसरा पुकार. बाबा मते वस्ता
सोरटेच्या कुस्तीला कवी अण्णाच्या पाचशे रुपये, सोरटे पैलवानच्या कुस्तीला दळवी परिवाराकडून पाच हजार रुपये.
बापू पहिले पंचवीस हजार आणि आता पाच असे तीस हजार रुपये इनामावरती पलीकडे कुस्ती चालू आहे.
हे गाव दुसरीकडे उधळणार नाही, फक्त कुस्तीवर उधळणार, बाकीकडे उधळणारे वेगळी लोक.
कुस्तीवरती प्रेम करणारा गाव आहे आंबेगाव. कविदास चव्हाण पैलवान यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद कविदास हो, उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी. कुस्ती करा. पलीकडं शुभम मगरनं कब्जा घेतलेला आहे. विजय सुरडे आणि अक्षय चव्हाण वजनानं, उंचीनं, रंगानं आणि तब्येतीनं सारखीच आहे. चड्ड्या पण सारख्याच परिधान केल्या. इकडं शुभम थोरात आणि संजय तनपुरे एक प्रेक्षणीय कुस्ती. माऊली टिपुगडे पलीकडाला ज्योतिबा अटकडे, चला कडेवरती या.
पैलवान मंगेश जी ताटे विनंती आहे, माईकशी संपर्क, साऊंडशी संपर्क साधायचा आहे.
आणि ती कुस्ती सुद्धा पैलवान नारायणराव दळवी वस्ताद आणि दळवी परिवाराकडून एकवीस हजार रुपये इनामावरती आहे. माऊली टिपुगडे आणि ज्योती अटकळे ते पण पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. आणि इकडे शुभम मगर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजयी.
शुभ शंकर वासवणे
हो,
परिवाराकडून एक हजार रुपये शुभम मगरला.
नामदेव पोपळे पाटील परिवार यांच्याकडून सुजय तनपुरेची कुस्ती निकाली झाल्यास दोन हजार रुपयाचा इनाम आहे. वैभव मदने, दीपक पवार.
ज्योतिबा अटकळे.
ही कुस्ती पैलवान नारायणराव दळवी वस्ताद व दळवी परिवाराकडून एकवीस हजार रुपये इनामावरती आहे. सतीश भाऊ दळवी आणि त्यांचा सर्व परिवार चला कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
आत या.
चला सतीश भाऊ आणि त्यांचे सर्व बंधू दळवी परिवार शबास. आक्रमक झाला होता.
अरे बाप रे बाप, अरे बाप, बल्ले बल्ले बल्ले, अरे बाप रे बाप,
ओ छवी टाळ करा की टाळ्या, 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 टाळ्या. बस हो हो चला मध्ये घ्या.
एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा थांबा.
स्पर्धेतला पदक विजेता ज्योतिबा अटकळे हात वर कर जरा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आणि माऊली टिपगडे हात वर करा. राष्ट्रीय पदक विजेता पैलवान नारायणराव दळवी वस्ताद आणि दळवी परिवाराकडून एकवीस हजार रुपये इनाम आहे. अशी कुस्ती लागते. आणि या तीनही कुस्त्या आता बघा पैलवान नारायणराव दळवी आणि दळवी परिवाराकडून पुरस्कृत तीनही कुस्त्या आखाड्यावरती चालू आहे. हे दातृत्व असावं लागतंय. करा टाळ्या जरा दळवी परिवारासाठी. देण्याची दानत असावी लागते. खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद आहे गावाच्या वतीनं दळवी परिवाराचा. महिलांच्या कुस्त्या सुरू होतात. रिया भूमकर, जिजा कुडले पहिला पुकार. निलेश पाटील.
या आखाड्यात सहा पैलवानांना महाराष्ट्र केसरीला मेडल आहेत. अशा कुस्ती इथं आहेत. आखाड्यात जे सहा पैलवान खेळतात त्यांचं महाराष्ट्राला मेडल आहे या वर्षी.
बापू, महाराष्ट्र राष्ट्रीय स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती पदकं घेणारी इकडं ज्योतिबा अटकळे आशियाई कॅडेट स्पर्धेतला पदक विजेता आहे. इकडं सुजय तनपुरे आशियाई कुस्ती स्पर्धेतला सुवर्ण पदक विजेता आहे. पलीकडं सुजय अक्षय चव्हाण आणि विजय सुरडे महाराष्ट्र केसरी आणि राष्ट्रीय स्पर्धेतली पदक विजेती पोरं आहे. अशा खट आणि काटा कुस्त्या.
इथून पुढे एक ही कुस्ती होणार नाही.
हो, आणि एकेरी पण करा की टाळ्या.
बाप रे बाप, अरे बाप, बाबा, अरे वा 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 वा, ये ले, ये वा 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 वा.
छडी हुकलेली आहे.
ए बाप रे बाप, पैसे फिटले.
शंकर पोपळे पाटील यांच्याकडून शुभम थोरातच्या कुस्तीवर दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे. चला, आणि पलीकडं Mauli Tipogade all India university champion आहे. पलीकडं अक्षय चव्हाणना कब्जा घेतला सुरुडे पैलवानवरती. पाणी मारणारे पाणी मारवायचं थांबवूच नका. काय झालं शुभम? हा, वैभव मध्ये दीपक पवार, वैभव मध्ये दीपक पवार, अनुदान चव्हाण, चला आखाड्यावरती या.
दोन मिनिटं थांबा.
दोन कुस्त्या चालू आहे आणि तीनही चालू कुस्त्या दळवी परिवाराकडून पुरस्कृत आहे. तिन्ही कुस्त्यांवरती दळवी परिवाराकडून पाच पाच हजार रुपये. जरा टाळ्या करा.
या पैलवानला खांद्याला लागल्यामुळे या आखाड्यात कुठलीही कुस्ती सुटणार नाही, तर हा निर्णय याला विजय देण्यात येत आहे.
बापू बापू, हा द्या सोडून. सुजय, चला. दोन्ही समजदार पोर आहेत. कुस्ती बराबरी त्यानेही मान्य केलं, त्याला दुखापत झाली म्हणून टाळ्या करा जरा त्या तत्पुरेसाठी. नाही तर एखादा अडून बसला असता म्हणला असता मला विजयच करा. संदीपभाऊ बेलदरे पाटलांचे एक हजार रुपये, युवराज बेलदरेंचे एक हजार रुपये, संतोष भाऊ ताटेंचे एक हजार रुपये, शंकरभाऊ बेलदरेंचे बेलदरे पाटील यांचे एक हजार रुपये. या संपलेली शुभमची आणि सुजयची कुस्ती सुटलेली आहे.
शुभमच्या.